तुम्हाला हातापाय जर सलामत ठेवायची असतील तर शेतकऱ्यात येत पा नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही पीक विमा जिल्हा प्रतिनिधी बोलता हो काय डे हा बोलतो आमदार बांगर बोलतो हा बोला मी फोन याच्यासाठी लावला आहे की आता हे जे तुम्हाला सांगतो की आ, पीक विम्याचा जो विषय आहे तर आता तुम्ही हे पीक कापणी प्रोग्राम जे आपला तुम्ही जे पंधरा ऑगस्टच्या आधीचे आता हे गावं जर थी त्या ठिकाणी डोंगर भागावरचे दिले असतील चांगल्या भागाचे आले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर सगळा शेतकऱ्याचा सगळा धिाणाच होऊन जाईल ना आपण काय केले ते रांगांगोत निवडले त्याच्यामध्ये असं आपण काय चांगले बघून नाही निवडले नाही चांगले बघून निवडले नाही पण एवढं तुम्हाला मला सांगायचंय की आता शेतकऱ्याची राख रांगोळ झाली काही राहिलं नाही शेतकऱ्यापाशी आता तुमच्या माहितीसाठी पीक विमाची गोडवा तुमच्याकडे ठेवू नका शेतकऱ्याचे काहीतरी पा शेतकऱ्याला काय परिस्थिती आहे शेतकरी किती परेशान आहे शेतकऱ्याला कोणत्या संकटात आलाय नदीच्या काठच्या तर तुम्हाला सांगतो सरसगटच गेले काहीच राहिलं नाही त्या सोयाबीनवर आणि त्या कापसावर आणि तुरीवर तुम्हाला सांगतो की टोंगळ्या इतकाला गाळ येऊन बसलाय माती सगळी वाहून गेली आणि त्यातल्या त्यात जे चांगल्या शेतातलं जे पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो वरच्या शेंड्याच्या दहा पाच शेंगा तुम्हाला वरच्या दिसायला खाली सगळ्या शेंगा सडून गेल्यात आणि कोवा फुटलेत तर आपल्याला बापू पीक विम्याची म्हणजे आता शब्द म्हणजे कण मारून घेऊ नका शेतकऱ्याला पहा शेतकरी संकटात पडलाय आणि जर कमी जास्त जर झालं त्या तुमच्या जर ते, ते सॅटेलाइट न पाहतो कशाच्या त्या हेक्टरी बारा क्विंटल झालं पाहिजे आता एकरी तुम्हाला सांगतो एखादा दोन क्विंटल एवरेज येत नाही आणि सगळ्या महाराष्ट्रालाच माहित आहे की मराठवाड्यामध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे सगळं वाट लागली तुमच्या माहितीसाठी त्याच्यामुळं तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे विनंती आहे की जे वस्तुस्थिती आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका शेतकऱ्याचं हित बघा बरोबर परिस्थिती आणि जर कमी जास्त जर झालं तर तुम्हाला सांगतो संतोष बांगर एवढा वाईट माणूस नाही बरं का काय मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही कंपनीचे ते दुःख तुमचे तर त्या ऑफिस तिथं तिथं तर चुरा करू पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही हा आता तुम्हाला आता तुम्हाला हातपाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पाहा नसता तुम्हाला सांगतो माझे एवढं वाईट नाही वस्तुतिथी असली पाहिजेत आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही फला न करा न करा अमुक करा पण जी वस्तुतिथी आहे त्या वस्तुतिथीप्रमाणे आपण चाललो पाहिजेत एवढी दक्षता आपण घ्या बिलकुल बिलकुल त्याच्यानंतर एका एका तायडी मी याच्यानंतर बोलणार नाही जर तुम्हाला सांगतो आणि दुसरा एक विषय कळमन्री मतदारसंघामध्ये पूर्ण नदीच्या काठचा का भाग आहे त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो कळमदुरीमध्ये ते सगळं म्हणजे नायनाटच झालाय शेतकऱ्याचा बरोबर हा कारण की प्लास्टिक परिस्थिती दाखवणार आहे कोथून तर तिकडं तुम्हाला सांगतो डोंगरकडा त्या भागापर्यंत सगळ्या नदीच्या काठानं तुम्हाला सांगतो सगळा सत्या नाच झालाय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांनी सांगितलंय सगळ्यांनी मदत पाठवली आता आमच्याकडे तुमच्या माहितीसाठी गोरगरीब लोकांना दिवाळीच्या किट आल्यात वाटायसाठी वास्तविक परिस्थिती आपण किती घेणार दादा त्याच्यामध्ये काही नव्वद टक्के नव्याण्णव टक्के खराब आहे म्हणजे टक्के पण नाही नव्याण्णव टक्के राख लागली त्याच्यामुळे बापू म्हणजे वस्तुतिथी त्या पद्धतीनं सगळी जायली पाहिजेत शेतकरी आता येतात करू तू शेतकरी शेती तिला घरी शेती एकम आहे हाय हाय हा मग शेतकरी पुत्र येतो एवढं ध्यानात ठेव होती पण त्याच परिस्थितीमध्ये घेणार आहे हो ठीक हो, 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 हो,